नमस्कार, मी प्रवीण ज्ञानेश्वर पिंगळे, प्रोप्रायटर, श्री कुलस्वामी रोपवाटिका, नारोडी. मी ह्या नर्सरी क्षेत्रामध्ये 2 वर्षापासून काम करत आहे. त्यामध्ये मी टोमॅटो, वांगी, कोबी, फ्लावर, ढोबळी मिरची इत्यादी प्रकारच्या भाजीपाल्याची रोपे व तसेच ऊस व फ्लोरिकल्चरमधील रोपे बनवत आहे. पुणे जिल्ह्यात त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यात भरपूर प्रमाणात जातात व रोपांची गुणवत्ता व क्वालिटी या व शेतकऱ्यांना देण्यात येणारी सर्व्हिस याला आमचं प्रथम प्राधान्य राहतं. मी टोमॅटो, मिरची, कोबी, फ्लावर इत्यादींसाठी Nursery Tray वापरत आहे. त्यामध्ये टोमॅटो व मिरची पिकासाठी तसेच झेंडू पिकासाठी 102 साईजचे Tray वापरत आहे. कोबी फ्लावरसाठी 126च्या कपातील Tray वापरत आहे. त्याचप्रमाणे मुक्ताई सिडलिंग ट्रेचे 126, 102, लहान 70मध्ये किंवा ऊस पिकासाठी मोठा 70मध्ये, तसेच झेंडू या पिकासाठी व मिरची या पिकासाठी त्यांनी नवीन इन्व्हेंट केलेला 126च्या मोठ्या साईजचा Tray मी वापरत आहे. त्याचे त्यांना आम्हाला उत्तम प्रकारचे रिझल्ट मिळाले आहेत. Tray हे मुक्ताई सिडलिंग ट्रे नारायणगाव यांच्याकडून गेट आहे. त्यांच्या Tray ची क्वालिटी व गुणवत्ता ही सुंदर असून सुरुवातीपासून ते सॉर्टिंग किंवा शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जातपर्यंत Tray ची गुणवत्ता एकसारखी आहे. किती पण ऊन पडलं किंवा उन्हाळ्यात शेतकऱ्यांना Tray चे म्हणजे तुटणे किंवा काही प्रॉब्लेम येणे याची काही अडचण होत नाही. त्याची सर्व सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत Tray ची एक समान क्वालिटी राहते.